नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीची कविता क्रमांक तीन माझ्या अंगणात ही बघणार आहोत. अतिशय सुंदर अशी कविता. या कवितेचे कवी ज्ञानेश्वर कोळी आहेत. ज्ञानेश्वर कोळी यांचा जन्म एकोणीसशे छप्पन्न साली झाला. त्यांनी जगणे माझे आयुष्याच्या वाटेवर, घन दाटलेले आकाश पेलताना असे सुंदर सुंदर कविता संग्रह लिहिलेले आहेत. कथासंग्रह त्यांचा आठ आण्याचा गूळ हा प्रसिद्ध आहे. शेतकरी शेतामध्ये रात्रंदिवस काम करतो. जेव्हा त्याच्या शेतात खूप धान्य पिकतं तेव्हा त्याला खूप आनंद होत असतो. आणि या प्रस्तुत कवितेतून शेतकऱ्याच्या मनातील विविध भावनांचे वर्णन कवी ज्ञानेश्वर कोळी यांनी केलेले आहे. प्रथम आपण ही कविता गाऊया, त्यानंतर तिचं स्पष्टीकरण थोडक्यात बघूया. ठीक आहे. गहू शाळवाच मोती, गहू शाळवाच मोती काळ्या रानात सांडलं, आणि माझ्या अंगणात लख चांदण पडलं. काळ्या शार मातीतूनी, काळ्या शार मातीतूनी मोती पवळ्याची रास, अंगणात माझ्या डुले रान मेव्याची मी जास. दिला घेतला वाढतो, दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारे जण गुण्या गोविंदान खावा. जीव दमतो शिनतो, जीव दमतो शिनतो घास भरवते माय, घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय. अंगणात आज माझ्या, अंगणात आज माझ्या दान टिपती पाखर, दूर उडून या जाता आसू येती गालावर, आसू येती गालावर. विद्यार्थी मित्रांनो, मी फक्त गायन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही छानपैकी गाल याबाबत कोणती शंका नाही. असो, चला या कवितेतील कडव्यांचं आपण स्पष्टीकरण बघूया. हे शेतकरी गीत आहे, मी सुरुवातीला सांगितलं. तर शेतकऱ्याच्या गीतामध्ये सुरुवात बघा, गहू शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं. गहू तुम्हाला माहिती आहे धान्य. शाळव, शाळव म्हणजेच काय तर ज्वारी किंवा जोंधळे. आणि हे काळ्या रानात सांडलं. रानात सांडलं म्हणजे काय रे मुलांनो, तर रानात सांडलं म्हणजे काय तर त्याची पेरणी केलेली आहे.
आणि पेरणी केली. पेरणी केल्यानंतर आणि माझ्या अंगणात लख चांदणं पडलं. अंगणामध्ये काय झालेलं आहे? लख चांदणं पडलं. आता चांदणं पडणे म्हणजेच काय, तर जसं आपल्याला रात्रीचा टाईम आहे, आपण आकाशामध्ये बघतो की सुंदर असे आकाशामध्ये, निरभ्र आकाशामध्ये चांदणे चमकताना दिसतात. म्हणजे ते आकाश काय काळंकुट्ट दिसतं आणि त्याच्यामध्ये चांदणे चमकताना दिसतात. तशाच पद्धतीनं शेतकऱ्याच्या या शेतामध्ये जशी ही काळी माती आहे आणि या काळ्या मातीमध्ये हिरवे जे कोंब आहे, छोटे छोटे रोपटे तयार झालेले आहेत. कशाचे? तर या गव्हाच्या किंवा ज्वारीच्या पिकाचे. काळ्याशार मातीतून मोती पवळ्याची रास. या काळ्याशार मातीमधून काय निर्माण झालेलं आहे? सुंदर असं पीक तयार झालेलं आहे. या सुंदर पिकामध्ये मोती पवळ्यांची म्हणजेच काय, गहू ज्वारीची रास. रास म्हणजे काय? रास म्हणजे ढीग. रास म्हणजे काय? ढीग. म्हणजे मोती पवळ्याची रास निर्माण होणार आहे. आणि अंगणात माझ्या डोले रान मेव्याची मिजास. अंगणामध्ये म्हणजेच काय, आता अंगण हा शब्द खरा कशासाठी? घर, घरापुढे असणारं अंगण. परंतु शेतकऱ्याचं घर हे प्रामुख्यानं शेतामध्ये असतं. त्या शेतामध्ये म्हणजे त्या शेतकऱ्याचं ते शेत जे आहे ते अंगण आहे. प्रेमाची एक, मनाची एक गुंतागुंत ही शेतकऱ्याची या अंगणामध्ये म्हणजेच त्याच्या शेतामध्ये असते. अंगणात माझ्या डोले रानमेव्याची मिजास. रानमेवा म्हणजे काय, तर मित्रांनो रानमेवा म्हणजे रानात उगवणारी फळे. त्यामध्ये चिंच असेल, आवळा असेल, बोर असेल, सीताफळ असेल, काय जी रानमेव्याची जी झाडं आहे. शेतकऱ्याने नुसतं शेतामध्ये धान्याचंच पीक घेतो असं नाही, तर त्याच्या बांध असेल, त्याच्या शेतामध्ये जी मोकळी जागा असेल त्यामध्ये तो वेगवेगळ्या प्रकारची फळझाडेसुद्धा लावतो आणि त्याचा आनंद आस्वाद घेत असतो. दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा. दिला घेतला वाढतो, दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा. तुम्ही आम्ही सारेजण गुण्या गोविंदानं खावा. दिल्याने घेतल्याने रानमेवा वाढतो. शेतकऱ्याचं मन खूप मोकळं असतं. त्याचा जो शेतकऱ्याचा जो स्वभाव आहे तो जर तुम्ही बघा, एखाद्या भाजी मंडीमध्ये गेला आणि तिथे जर एक शेतकरी आहे, एक व्यापारी आहे, मी तुलना करत नाही, परंतु तो शेतकरी ज्यावेळेस आपण एखादी भाजी घेणार असो किंवा काही फळभाज्या घेणार असो तर तो तुम्हाला झुकतं माप देतो. झुकतं माप देतो म्हणजे काय, वजनापेक्षा जास्त देतो. त्याच्या मनामध्ये कधी असा वेगळा भाव निर्माण होत नाही. नाही, ते दिलं पाहिजे. समोरचा माणूस आनंदी झाला पाहिजे, प्रसन्न झाला पाहिजे.
तर अशा प्रकारचं असतं. त्याच्याही पुढचं आणखी एखाद्या शेतकरी आपण पाहुण्यांच्या घरी गेलो तर तिथं काय, दोन शेतकरी पाहुणे आहेत. मग ह्या शेतकऱ्याच्या घरी छानपैकी चिंचाचे आवळ्याचे झाडं आहेत. त्याने काय चिंचा आवळे आपल्या मग दुसऱ्या पाहुण्यांकडे गेला तर तो आपली मोठी एखादी पिशवी भरून घेऊन जाईल. त्या शेतकऱ्याच्या घरी चांगले बोरं पिकलेले आहेत, सीताफळ आहेत, तो पण म्हणणार तुम्हाला बोरं न्या, सीताफळ न्या. म्हणजे हे काय आहे, देण्याची वृत्ती ही शेतकऱ्याची आहे. तुम्ही कधी एखाद्या शेतकरी कुटुंबाकडे जर भेट द्यायला गेला तर त्यांच्याकडे काहीही असो तर ते नक्कीच म्हणणार तुम्हाला घेऊन जा. आणि त्यासाठी एक खास शब्द आहे वानवळा. वान म्हणजे वस्तू आणि ती कुणाला तरी द्यायची. वान देणे, वान देणे म्हणजेच वस्तू. ते मकर संक्रांतीचे वान ते वेगळं बरं, ते मग त्या बाबतीत एक विनोदाचा भाग आहे, परंतु आपल्याला यामध्ये घ्यायचा नाही. तर वान देणे म्हणजे वस्तू देणे. मग ही शेतकऱ्याची वृत्ती आहे वानवळा देण्याची. तुम्ही आम्ही सारेजण गुण्या गोविंदानं खावा आणि आपण कसं केलं पाहिजे, तो गुण्या गोविंदाने आनंदाने खाल्ला पाहिजे. जीव दमतो शिनतो घास भरवते माय, घरामंदी गरट्यात जशी दुधातली साय. शेतकरी शेतामध्ये काबाड कष्ट करतो, रात्रंदिवस त्यामध्ये तो राबत असतो आणि मग घरी आल्या थकून आल्यानंतर इथं खरा दोन प्रकारे अर्थ होतो. कवितेचा अर्थ वेगवेगळ्या जर आपण विचाराने घेतला तर वेगवेगळे अर्थ निघतात, परंतु खूप छान अर्थ आहे. शेतकरी जीव शेतकऱ्याचा जीव दमतो, शिनतो, थकून जातो आणि त्याला घरी आल्यानंतर त्याची घास माय भरवते. माय म्हणजे आई. आता इथे बघा, शेतीला सुद्धा शेतकरी आई म्हणतो. जर शेतामध्ये शेतकऱ्याने कष्ट केले तर ती त्या शेतकऱ्याला जे काही धान्य पिकलेलं असेल किंवा कोणत्याही प्रकारचं त्याने शेतामध्ये घेतलेलं पीक असेल तर ते मनसोक्त दे देते. म्हणजे जितका त्या शेतकऱ्याने कष्ट केले त्या कष्टाचं चीज होतं असं म्हटलं जातं. त्यातून तो काय होतो, एक प्रकारचा घास भरवला जातो. येतंय लक्षात? म्हणजे आपली आई पण त्याला खाऊ घालते हे पण त्यामध्ये बरोबर आहे आणि त्याबरोबर दुसरा त्याचा अर्थ असा निघतो की शेतामध्ये राबल्यानंतर त्या शेतातून मिळालेला जो पिकाचा आनंद आहे तो खरा कष्ट करून मिळतो आणि त्यामुळे एक प्रकारचा तसा अर्थ निघतो. घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय.
घरामंदी घरटं, घरामंदी घरटं दुधातली साय. घरामंदी म्हणजे काय, घरामध्ये जसं एखाद्या चिमणीचं घरटं सुरक्षित असतं तसं शेतकऱ्याचं जे घर आहे त्याच्या शेतामध्ये सुरक्षित असतं, आनंदी असतं. जशी दुधातली साय. बघा, आपण दुधावर जी साय येते, जी मलई असते थोडक्यात, तर ती मलई काय करते, जी दुधाचं संरक्षण करण्याचं काम करते, त्या दुधाची काळजी घेण्याचं काम करते. तसं ही जी शेती आहे, जे शेत आहे, हे शेतकऱ्याचं काय करत असते, काळजी घेण्याचं, त्याला सुखी ठेवण्याचं काम करत असते. आणि शेवटचं कडवं तर अतिशय सुंदर आहे. अंगणात आज माझ्या दान टिपती पाखर, दूर उडून या जाता असू येती गालावर. अंगणामध्ये शेतकऱ्याचे काय आहेत, जे पाखरं आलेले दाणं टिपण्यासाठी. शेतकऱ्याचं बघा वाटप काही एकट्यासाठी नाही, त्याने जर ज्यावेळेस ते धान्य पिकलं जातं तर त्याच्याकडे मागणारे येतील, पक्षी येतील, प्राणी येतील, ह्या सगळ्यांचा वाटा आहे आणि त्यातून सगळ्यांकडून उरल्यानंतर तो त्याचा स्वतःचा हिस्सा असतो. जर शेतकऱ्याच्या शेतामध्ये छानपैकी ज्वारी आहे किंवा बाजरीचं पीक आहे किंवा गव्हाचं पीक आहे आणि त्याच्यावरती चिमण्या असतील, वेगवेगळे पक्षी असतील, ते काय करतात, धान्य खाण्यासाठी येतात. प्रामुख्यानं खरोखर धान्य खातात का? नाही. तर सुरुवातीला काय आहे का त्या पिकावर असणारी कीड खाण्याचं काम करतात आणि त्यानंतर उर्वरित मग आपलं पोट भरण्यासाठी ते धान्य काही प्रमाणामध्ये खातात. अशा प्रकारचे हे पक्षी असतात. या पक्ष्यांवरती सुद्धा शेतकऱ्याचं प्रेम असतं. त्यानंतर हे पक्षी ज्यावेळेस दाणे टिपण्यासाठी, ज्यावेळेस पीक उभं असतं त्यावेळेस दाणे टिपायला येतात आणि जेव्हा हे पीक काढून घे घेतलं जातं, कारण काळ आहे, ज्यावेळेस पीक काढणीचा काळ येतो त्याला आपण काय म्हणतो, सुगीचे दिवस असतात. आणि ते पीक काढून झाल्यानंतर ते पक्षी काय पुन्हा जोपर्यंत दुसरं पीक येत नाही तोपर्यंत येत नाहीत. मग या शेतकऱ्याच्या डोळ्यात काय येतात, अश्रू निर्माण होतात. ओके, तर त्याचे आपण काही प्रश्नोत्तर थोडेसे बघूया, त्यानंतर पुढचा भाग आपण पुढे चर्चा करूया. बघा, कवीच्या अंगणामध्ये कशा कशाचे रात रास पडलेले आहे. आता इथे सांगितलेलं आहे मोती पवळ्याची रास म्हणजे धनधान्याची रास पडलेली आहे. रानमेवा कुठे उगवले आहे, तर रानमेवा रानात उगवले आहे. कवी गुण्या गोविंदाने रानमेवा खायला का सांगत आहे, तर इथे सुंदर वाक्य आहे, दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारे जण गुण्या गोविंदाने खावा. तुम्ही काय केलं पाहिजे, गुण्या गोविंदाने का खायचं, आनंदाने खायचं आहे. त्यामधून शेतकऱ्यालाही सुद्धा आनंद होणार आहे. कवीच्या अंगणात पाखरे का येतात, तर कवीच्या अंगणात पाखरे दाणे टिपण्यासाठी येतात. आता खालील कवितेच्या खालील क अर्थाच्या कवितेच्या ओळी शोधायच्या. गहू ज्वारीच्या राशीच राशी शेतात पडल्या आहेत. गहू ज्वारीच्या गहू शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं. काळ्या भोर मातीतून टपोरे दाणेदार असे खूप सारे धान्य पिकले आहे. काळ्या मातीतूनही मोती पवळ्याचे रास. शेतातून काम करून दमून आल्यानंतर आई घास भरवते. जीव दमतो शिनतो घास भरवते माय. रानातला रानमेवा एकमेकांना देत घेत आनंदाने खाऊया. दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारेजण गुण्या गोविंदाने खावा. पुढचा प्रश्न आहे, तुम्ही पाहिलेल्या एखाद्या धान्याचे शेताचे वर्णन थोडक्यात लिहा. मग तुम्ही एखाद्या गावाचं नाव लिहा, त्यानंतर तिथं एखाद्या शेतकऱ्याचं नाव लिहा आणि त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये तुम्ही कोणतं पीक पाहिलेलं आहे. उदाहरणार्थ तुम्ही लिहिलं की अहिल्यानगरमधील मामाच्या गावामध्ये आम्ही मामाच्या शेतामध्ये छानपैकी ज्वारीचं शेत बघितलं. त्या ज्वारीच्या शेताचे मग तुम्ही वर्णन वर्णन काय करायचं, ते प ज्वारीचे जे बी आहे ते पेरलं जातं, त्याला पाणी दिलं जातं, त्याची निंदणी केली जाते, खुरपणी केली जाते, ते डोलदार असं पीक उभं राहतं. त्या शेताला वेळोवेळी पाणी देणं आणि त्यानंतर त्याची काय केली जाते, कापणी केली जाते, त्यानंतर त्याची मळणी केली जाते, म्हणजेच काय केलं जातं, त्याचे धान्य काढलं जातं. अशा प्रकारे त्याचं वर्णन होतं. असो. त्यानंतर पुढे रानमेवा कशाला म्हणतात? रानात उगवणाऱ्या फळांना रानमेवा म्हणतात. रानमेव्यात कोणती फळे येतात? जसं मी मगाशी सांगितलं, चिंच, बोर, आवळा, सीताफळ हे वेगवेगळ्या फळझाडं आहे. आणि याविषयी कुटुंबातील व्यक्तींशी चर्चा करा. त्यापेक्षा तुम्हाला असा प्रश्न आला तर त्याचं उत्तरसुद्धा तुम्ही लिहू शकता. काळ्या मातीतून मोती पवळ्याची रास, इथे शब्द बघा उत्तर. घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय, दूर उडून जाता आसू येती गालावर. अशा प्रकारे त्याचा अर्थ आहे. त्यानंतर पुढे आहे धान्याची रास, तसं लाकडाची मोळी, केळीचा घोस, मुलांचा समूह, पक्ष्यांचा थवा, प्राण्यांचा कळप, द्राक्षांचा घड किंवा लोंगर. खालील शेव शब्दांसाठी शेवट समान असणारे कवितेतील शब्द लिहा. तर सांडलं पडलं, रास मिजास, माय साय. खालील शब्दांसाठी प्रमाण भाषेतील शब्द. खावा म्हणजेच खाणे, माय म्हणजे आई, घरामंदी घरामध्ये, आसू अश्रू. त्यानंतर पुढे आहे वर्णमालेतील बत्तीसावे अक्षर, ते आहे स. जंगलातील एक भित्रा प्राणी ससा. ससा जंग नेहमी सतत, एक शीतपेय सरबत, रस्ता सडक, उत्सव सण, ढीग या शब्दासाठी कवितेत आलेला शब्द रास, शेवटचा सा. अशा प्रकारे आपण ही एक सुंदर कविता बघितली. सर्वांनी छानपैकी याची तयारी करायची व छान मार्क मिळवायचे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. आपल्या मित्र मैत्रिणींना नक्कीच पुढे पाठवा, त्यांचासुद्धा फायदा होऊ द्या. ठीक आहे, धन्यवाद.